चोरट्यांचे लक्ष आता पैठणीवर दीड कोटीच्या पैठणया चोरीला येवल्यातील पैठणी देशभर प्रसिद्ध आहे येवला शहरातील या पैठणीकडे चोरट्यांचे लक्ष गेले पहिल्यानगर मनमाड राज्यमार्गावर येवला रेल्वे स्टेशन समोर असलेल्या लखडकोट पैठणी दुकानात धाडसी चोरी झाली दुकानाच्या मागील बाजू असलेली खिडकी तोडून पैठणी कारखान्यातून दुकानात प्रवेश केला एक लाख दीड लाख आणि दोन लाख रुपये किमतीच्या पैठण्या साड्या चोरट्यांनी चोरून नेल्या येवला शहर पोलिसांकडून अवघ्या बारा तासात पैठणी चोरीच्या घटनेचा उलगडा एका आरोपीसह लाखोंच्या पैठण्या हस्कत येवला शहरात नगर मनमाड महामार्गावर लोट पैठणी गुन्हा दाखल होताच पोलिसांनी तात्काळ तपासाचे सूत्रे हलवत संशयित शब्बीर कादीर शेख राहणार नांदगाव रोड येवला याला ताब्यात घेतले असून त्याच्याकडून पैठण्या डीव्हीआर मोटरसायकल असा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे पुढील कारवाई येवला शहर पोलीस करत आहे या संदर्भात आपल्याकडनं काय कारवाई करण्यात आली सर्वांना नमस्कार मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन येवला शहर पोलीस ठाणे काल दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी आमच्याकडे जी माहिती प्राप्त झाली त्यानुसार नांदेसर रेल्वे गेट येवला कोपरगाव महामार्ग इथं जे लकडकोट पैठणी आहे तिथं चोरी झाल्याची घटना उघड झालेली होती ती त्यांना मालकांना सव्वा नऊच्या सुमारास समजली आणि त्याच्यानंतर त्यांनी आपल्या दुकानात चोरी झाल्यासंदर्भात पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली होती त्याच्यानुसार सी आर नंबर चारशे चौदा पब्लिक दोन हजार चोवीस दाखल करण्यात आला होता सदरच्या गुन्ह्यामध्ये तपास अधिकारी लोखंडे साहेब यांना मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बाजीराव महाजन साहेब यांनी तपास पथक स्थापन करून त्या तपासाच्या अनुषंगाने स्वतः इथं पोलीस शेनला थांबवून आवश्यक त्या सूचना दिल्या होत्या त्या सूचनांप्रमाणे लोखंडे साहेब यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट देऊन त्या घटनास्थळाची व्यवस्थित पाहणी करून तिथल्या साक्षीदारांचे जाबजबाब नोंदणी केले घटनास्थळावर पंचनामा करून त्याप्रमाणे डॉकस्कॉड आणि फिंगरप्रिंट यांना बोलवून त्यांच्याकडून आवश्यक ते सर्व पुरावे हस्तगत केले त्यानंतर तांत्रिक विश्लेषण साक्षीदारांचे जाबजबाब याच्यावरून सदरचा गुन्हा हा तिथलं तिथं काम करणाराच एक इसम यांनी केल्याचे आमच्या तपासात निष्पन्न झाले त्यानुसार त्या सदरिस मान्य ताब्यात घेतले त्याला विचारपूस करून त्याला गुन्हा केल्याची त्यांनी कबुली दिल्याने सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे सदरच्या गुन्ह्यात जेवढा मुद्देमाल चोरीस गेला होता त्या सर्व पैठण्या हस्तगत करण्यात आलेल्या आहेत त्याचप्रमाणे गुन्ह्यात त्यांनी जो डी व्ही आर वायरलेस वायफायचा सेट जो चोरून नेला होता तो देखील तिथं हस्तगत करण्यात आला आहे चालू आहे त्याचे तपास अधिकारी बोर्से साहेब यांना पण आपण आवश्यक सूचना केलेल्या आहेत आणि तो गुन्हा पण उघडकीस येईल